प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या आकाशवाणी नागपूर समृद्धी आपल्याला ठळक बातम्या देत आहे क्वाड जागतिक शक्ती असल्याचा सदस्य देशांच्या पुनरुच्चार करत या समूहाच्या बैठकीचा समारोप केला यावेळी त्यांनी हिंद प्रशांत क्षेत्राच्या आणि संपूर्ण जागतिक समुदायाच्या विकासाला प्राधान्य देणाऱ्या अनेक घोषणा केल्या यामध्ये क्वाड कॅन्सर मुनशॉर्ड समावेश आहे या उपक्रमासाठी भारतानं पंच्याहत्तर लाख डॉलर्सची मदतही जाहीर केली आहे भारत दोन हजार सत्तावीस पर्यंत तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या मार्गावर असून देशाचा विकास दर साठ टक्क्यांच्या आसपास राहील असा अंदाज वर्तवण्यात आला असल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी काल सांगितलं लाऊस इथं आयोजित बाराव्या पूर्व आशियाई देशांच्या मुख्यमंत्र्यांच्या अर्थमंत्र्यांच्या शिखर परिषदेत ते बोलत होते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सव्वीस सप्टेंबर रोजीचा नियोजित वाशिम जिल्हा दौरा पुढे ढकलण्यात आला असून ते आता पाच ऑक्टोबर रोजी या दौऱ्यावर येणार आहेत पालकमंत्री संजय राठोड यांनी पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या अनुषंगानं कार्यक्रमस्थळाची पाहणी करून नंगारा संग्रहालयाच्या कामाचा आढावा घेतला सरकारनं पुढाकार घेऊन सर्व क्षेत्रात सामंजस्य करार केल्यामुळं परकीय गुंतवणूक तसंच एकूण देशांतर्गत उत्पन्न जी डी पीमध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकाचं राज्य ठरलं आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं ते काल ठाणे इथं मुंबई महानगर प्रदेश अंतर्गत ठाणे विकास परिषद दोन हजार चोवीस या कार्यक्रमात बोलत होते स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता या संकल्पने अनुसरून केंद्र सरकारच्या स्वच्छता ही सेवा या अभियानांतर्गत नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं मनपा मुख्यालय सिव्हिल लाईन्स येथे स्वच्छता दौडचे आयोजन करण्यात आले होते मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटानकर अतिरिक्त आयुक्त श्रीमती अंचल गोयल पोलीस उपायुक्त निमित गोयल यांनी हिरवा झेंडा दाखवीत स्वच्छता दौडची सुरुवात केली या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांपासून ते लहान मुले युवा वर्ग विद्यार्थी स्वयंसेवी संस्थांच्या स्वयंसेवकांनी मिळून नागपूर शहराला स्वच्छ सुंदर स्वस्थ शहर साकारण्याचा निर्धार केला आज जागतिक नदी दिवस आहे सप्टेंबर महिन्याचा चौथा रविवार जगभर नदी दिवस म्हणून साजरा केला जातो मनुष्य जीवनात नदीची मूलभूत उपयुक्तता दर्शवण्यासाठी या दिनाचं महत्त्व आहे देशातली लोकसंख्या पशुधन शेती यांना पाण्याची पुरेशी उपलब्धता असावी यासाठी पुढच्या दोन महिन्यात देशातल्या वीस नद्या एकमेकांशी जोडण्यात येणार असल्याचं केंद्रीय जलसंधारण मंत्री सी आर पाटील यांनी सांगितलं पुण्यात नाम फाउंडेशनच्या नवव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात ते काल बोलत होते याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं नमस्कार